नमस्कार, स्वागत आहे आपलं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कालचा आपला रविवारचा जो बैल बाजार होता त्या व्हिडिओवर आपल्याला देशी गाईबद्दल कमेंट आल्या. कालच्या बाजारमध्ये आपण अ, जे बाजारमध्ये चार पाच गावरान गाई होत्या त्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आपण. त्याच्यानंतर योगायोग असा की आज आपल्याकडं तीन अ, देशी गोवंशाच्या, दोन kankrej आणि एक गीर अशा तीन गाई आपल्याकडे आलेल्या आहेत. तर अ, ह्या ज्या गायी आहेत ह्या अक्षयभाऊ चौधरी यांच्याकडच्या गायी आहेत. आणि जे kankrej गाय आता समोर पाहताय आपण, अ, तिच्यासोबत एक गोरा आहे आणि सात लिटर दूध चालू आहे आता, दोन महिन्याची गाभण आहे. त्याच्यानंतर अ, एक कबरी गीर आहे, ती सात महिन्याची गाभण गाय आहे, तिला दोन महिने बाकी आहे जंदायला. आणि एक आणखी एक पांढरी kankrej आहे, ती अ, तिलासुद्धा सात लिटर दूध चालू आहे. तर अशा गायी आहे आणि या गाईची किंमत पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये ठेवलेली आहे अक्षय भाऊनं. आणि जर कोणी एकत्रच तिन्ही गाई घेत असेल तर अ, एका गाईची म किंमत तुम्हाला बेचाळीस हजार रुपये लागेल. तर अ, अक्षय भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे आणि त्या नंबरवर कॉल करून आपण या गायींचा व्यवहार करू शकता. kankrej गाई जी आहेत त्यांचं एक एक वेत झालेलं आहे आणि जी कबरी गीर आहे तिचे दोन वेत झालेले आहे. तर अशा प्रकारच्या ह्या गाय गायी आहेत. अ, कोणाला घ्यायचं असेल तर अक्षय भाऊचा मोबाईल नंबर मागं आहेच, त्या नंबरवर कॉल करा. तर अ, ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.